स्वराज, तू आणि इथे?
हो, आता इथे कसा आलो हा प्रश्न तुला पडला असेल. पण रितिका, अगं शोधा म्हणजे सापडे, तसा तुझा पत्ता मिळाला आणि आलो तुला शोधित.
पण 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 हा पत्ता तुला कोणी दिला?
<laughs> त्यात नवीन असं काही नाही. अगं माणसाने प्रयत्न केला की अचूक पत्ता मिळतो. मग कसा काय चाललाय तुझा सुखी संसार?
माझ्या संसाराची तुला का काळजी?
काळजी तर काळजी तर घ्यायलाच हवी, कारण मी तुझ्या माहेरचा माणूस नाही. म्हणजे आमच्या नाशिक पेक्षा सासर मात्र फार श्रीमंतच मिळालं तुला. एकूण काय अगदी मजेत असेल तर.
इथे येण्याचं कारण काय आहे स्वराज?
माहीत असून मूर्खासारखा प्रश्न विचारू नकोस. अगं तुला भेटायला आलो आहे,
मला भेटायला मला भेटायला कोण लागतोस तू माझा?
तुझा प्रियकर. अगं गेली दोन वर्ष तुझ्या वेड्यासारखं प्रेम करतोय मी.
प्रेम? मी तर तसल्या दृष्टीने कधी पाहिलंच नाही तुझ्याकडे. आणि आता ना माझं लग्न झालंय तेव्हा तू
चालता हो असंच ना?
पण रितिका, अगं तुझ्यासाठी तुझ्याकडून वेड्यासारखा फिरतोय मी.
स्वराज, हे मुंबई आहे, नाशिक नाही. आणि ज्या घरात तू उभा आहेस ना ते एका प्रतिष्ठित यशवंतराव देवकर यांचं घर आहे. त्यामुळे इथे बोलताना संयमाने बोलावं लागतं, अशी या घराची रीत आहे.
म्हणजे म्हणजे या घरात बोलण्याची योग्यता नाही असं म्हणायचंय तर तुला?
तीच लायकी आहे तुझी.
ए रितिका, लायकी कोणाची काढते? माझी? पण याचा परिणाम चांगला होणार नाही, लक्षात ठेव.
परिणामांची पर्वा मी कशाला करू दे? नाशिकला असते वेळी खूप छळलायस तू मला. माझी इच्छा नसताना रस्त्यात गाठून तुझं माझ्यावर प्रेम असल्याचं प्रदर्शन करायचा. मी तुझ्याबरोबर लग्नाला नकार दिला तर चौकातल्या टवाळखोर पोरांना एकत्र ठेवून माझी छेड काढायला लावली. हे जरी तू विसरला असलास ना तरी मी नाही विसरले.
अगं पण मला हेच कळत नाही रितिका, अगं एवढा माझा तिरस्कार का करतेस तू? अगं श्रीमंत घरंदाज बापाचा मी एकुलता एक मुलगा, तरी सुद्धा माझ्याशी लग्न करायला नकार दिलास तू.
कारण तुझे सगळे पराक्रम ठाऊक आहेत मला. अरे तुझ्या बाजूच्याच बिल्डिंगमध्ये राहत होती ना. कित्येक मुलींवर स्वार्थी प्रेम करून त्यांच्या शिलाचा आस्वाद घेऊन आपला मतलब साध्य केला.
खोटं बोलतेस तू रितिका, खोटं बोलतेस तू. अगं विनाकारण खोटे आरोप करू नकोस.
हा आरोप नाही तर सत्य परिस्थिती सांगतेय मी तुला. अरे तुझी पूर्वीची प्रेयसी अंकिता प्रभुणे मैत्रीणच होती ना माझी, पण तिला सुद्धा खोट्या प्रेमाचा भूलथापा देऊन फसवलंस तू. स्वतः अंकिताच बोलली होती माझ्याजवळ.
अगं अंकिता खोटं बोलली तुझ्याजवळ, कारण कारण माझ्याबद्दल तुझ्या मनात तिरस्कार निर्माण करायचा होता तिला, पण मीच तिला नकार दिला.
हो तू न हो तू नकार दिलास ना,
कारण कारण तिला माझ्याशी लग्न करायचं होतं.
कारण मला हो तू नकार दिलास ना, पण तिचं सर्वस्व लुटून झाल्यानंतर हे काय मला माहित नाही.
अगं तसं म्हणावं तर त्या बाबतीत आता वाद घालून काहीच उपयोग नाही. कारण कारण गेल्या एका महिन्यात अंकिताने गळ्याला गळफास लावून आत्महत्या केली.
काय?
हो
अंकित अंकिताने आत्महत्या केली?
हो, मी गेलो होतो तिच्या अंत्ययात्रेला, अंकिताला अखेरची मानवंदना देण्यासाठी, कारण मी तिचा पूर्वीचा प्रिय करणार.
स्वराज, त्या गरीब अंकिताचे शाप तुला भोगावे लागते. जा, चालता आधी इथून.
जाऊ असं आणि एकटाच? अगं कमाल झाली म्हणायची. कसं शक्य आहे? कारण बायकोला सोडून जर नवरा एकटाच नाशिकला गेला तर ही लोक काय बोलतील?
नीच माणसा, कोण कोणाची बायको? स्वराज, शुद्धीवर तरी आहेस ना? अरे माझं लग्न झालंय आता. मी सौभाग्यवती रितिका आयुष देवकर यांची धर्मपत्नी आहे, समजतंय का तुला?
सौभाग्यवती रितिका, आयुष देवकर यांची धर्मपत्नी. अगं धर्मपत्नी फक्त नावाला आहेस तू. सांग ना, लग्न झाल्यावर कोणता सुख दिला तुझ्या नवऱ्याने? सांग ना, कोणता सुख दिला?
त्याच्याशी त्याच्याशी तुला काय करायचंय? मी माझ्या सासरी अत्यंत सुखात आहे.
अगं सुखात की दुःखात? रितिका, तू अजून तुझ्या नवऱ्याची पूर्णपणे पारख केली नाहीस म्हणून ती अशी बोलतेस. ती आधी करून घे आणि मगच.
स्वराज, माझ्या वैवाहिक जीवनात बोलण्याचा तुला काही एक अधिकार नाहीये.
अगं का बोलू नको? सांग ना, का बोलू नको? अगं श्रीमंताचं स्थळ आलं म्हणून भाळलीस तू त्याला. रितिका, तू अजून तुझ्या नवऱ्याची पूर्णपणे पारख केली नाही. आणि हो, तुझ्या रंगावर तुझा नवरा पूर्णपणे नाराज आहे हे मात्र खोटं नाही.
स्वराज, आता काही न बोलता सरळ इथून चालता हो. आणि पुन्हा तुझी पापी छाया या पवित्र मांगल्य घरात पडली तर या घरातून जिवंत जाणार नाहीस तू, हे मात्र पक्क लक्षात ठेव.
क्या बात आहे, क्या बात आहे. अगं कुणीतरी म्हटलंय लग्न झाल्यावर बायकांना अतिशहानपण येतो म्हणून, ते काही खोटं नाही.
अगदी बरोबर. तुला जे समजायचं ना ते तू समजू शकतोस.
कारण गेल्या एका वर्षात तुझ्यात खूप काही बदल झालाय. मला वाटतं या मुंबई नगरीत राहून हा हवेचा परिणाम असावा.
अगदी बरोबर. म्हणूनच सांगते, सरळ चालता हो इथून. या घरातली माणसं ना खूप चांगली आहेत, तितकीच भडक डोक्याची सुद्धा आहेत. त्यांना जरी समजलं ना तर
तर काय? अगं माहित आहे का मला, म्हणूनच सगळी माहिती घेऊन तुला इथं भेटण्याचं धाडस केलं मी. हे बघ रितिका, इथं माझं कुणी काही करू शकत नाही.
जे तुला समजावून सांगून सुद्धा तू ऐकणार नाहीयेस तर.
हो, कारण हा नाशिकचा स्वराज केळकर. अगं नुसतं माझं नाव जरी ऐकलं ना तरी एकेकाची बोलती बंद होते आणि याची तुला सुद्धा माहिती आहे.
स्वराज, हे तुझं नाशिक नाही, मुंबई म्हणतात तुला. कुठे सापडलास ना कोणाच्या तरी तावडीत तर तुकडे तुकडे करतील आणि फेकून देतील कुठल्या तरी खाडीत. पत्ता सुद्धा लागायचा नाही.
कुणाची मला या स्वराज केळकरच्या अंगाला हात लावायची तेच पाहिजे मला.
या जगात तेरा सव्वाशे देतात स्वराज. आणि जर तुला तुझा जीव प्रिय असेल तर चालता हो इथून.
ठीक आहे, उद्या सकाळी मी नाशिकला जाणारच आहे, पण आज रात्री मुक्काम आहे माझा लॉजवर, गुलमोहर लॉज. हा घे लॉजचा पत्ता, यावर फोन नंबर आणि रूम नंबर सुद्धा लिहिलाय. या पत्त्यावर रात्री नऊ वाजेपर्यंत पोहोच. मी वाट पाहतोय. आणि जर रात्री नाही आलीस तर उद्या सकाळी नाशिकला जाण्याचा बेत रद्द करून सरळ इथे येईल आणि तुझा आणि तुझ्या नवऱ्याचा खून करून मगच नाशिकची मेल पकडेल. हे घे कार्ड. अगं घे बोलतो ना, नीट वाच. मी रात्री जागाच आहे लॉजवर. येतो मी.
कोण आपण?
स्वराज केळकर. आपण
या घराचा मालक यशवंतराव देवकर यांचा मुलगा आयुष देवकर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. इथं कुणाला भेटायला आला होता?
रितिकाला भेटायला.
रितिकाला भेटण्याचं कारण कळलं तर फार बरं होईल.
तसं काही कारण नाही, पण नाशिकला आम्ही एका कॉलनीमध्ये राहत होतो. तिथे माझी आणि रितिकाची दाट मैत्री होती. म्हटलं मुंबईला आलोच आहे तर भेटून जाऊ आपल्या मैत्रिणीला, म्हणून असा गडबडीने आलो. आता तिला भेटून जाणे इतक्यात आपण आलात, आपली ओळख झाली. बरं अच्छा, येतो मी. बाय.